तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आले आपल्या वरल्या घरी. तर आज आपण तुम्हाला सांगणार आहोत घराला खर्च किती झाला, घर किती फूट आहे, किती बाय कितीचं आहे, आपण सगळं सांगणार आहोत खोलीत जाऊन आतमध्ये. तर चला तुम्हाला थोड्या क्लिक दाखवतो, थोडे साईडने फोटो काढून तुम्हाला दाखवतो कसं दिसतंय, मग नंतर आतमधून सांगतो तुम्हाला. ही जी पडवी आहे ही पडवी 10 बाय 12ची, जी 12 फूट आहे, इथून 12 फूट आहे सरळ. तर आपण 6 खोल्या काढलेल्या आहेत, म्हणजे समोरून पुढं 3 आणि मागं 3, जे 2 2 आहेत. तर एक खोली 12 बाय 12ची आहे. तर बघू शकता तुम्ही, ही एक 12 बाय 12ची पूर्ण. आणि मधल्या खोलीतून इकडे यासाठी जागा ठेवलेली आहे, बघू शकता. मटेरियल अजून तसंच पडलेलं आहे मिस्त्रींचं. तर ही खिडकी बघू शकता.
4 बाय 4ची आहे,
डिझाईन कशी नक्की सांगा. तर आपण तिथं पत्रे लावलेत कशामुळं, तर बरंच अजून आतमध्ये सामान आहे मिस्त्र्यांचं, त्यामुळं आपण घराला ही पत्रे लावलेत. तर आपल्याला पलीकडल्या खोलीमध्ये जाता येणार नाही, कारण पलीकडल्या खोलीमध्ये खूपच गजन ते ठेवले आहेत, म्हणजे मटेरियल जे उरलं आहे का तेवढं पलीकडल्या घरात ठेवलेलं आहे. आणि त्याच्या दरवाजाला पण पत्रे ठोकलेले आहेत. कशामुळं, कारण आतमधले गज कुणी नेऊ नये असं, तर त्याच्यामुळे इथं थोडंफार मटेरियल ठेवलं आहे, बघू शकता. आणि हे वर का माहिती त्याला कमीमध्ये सांगा तुम्ही. तर या घराचे 36 बाय 39 फूट आहे, 36 बाय 39. तर या घराला पूर्ण खर्च आला आहे 14.5 लाख. तर अजून ह्याला बराच खर्च आहे, प्लास्टर, लाईटिंग बसवणे, परत अजून फरशी बसवणे, अजून खूपच खर्च आहे. तर खोल्या मस्त आहेत, 12 बाय 12च्या आहेत. हे बघू शकता मिस्त्र्यांचं मटेरियल अजून इकडेच पडलेलं आहे. मिस्त्री बरेच दिवस झालं इकडे आलेले नाहीत. तर चला आपण वरून कसं दिसतंय चला बघू. बघू शकता तिकडे पोच चालू आहे तिकडे.
तर हा बघू शकता जिना, ही दोन बाथरूम, जिना, पायऱ्या 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12 आहेत. आणि हे बाथरूमवरलं स्लॅब आहे, बघू शकता. हे वरले कठाडे जेवढे बांधले तर तेवढेच मिस्त्रीने बांधलेत. 15 ते 20 तुला बांधले तर ते अजून तर काही आलेले नाहीत. आणि वीट लागलेली पूर्ण 28,000 वीट लागलेली पूर्ण घराला. आणि 350 गोण्या सिमेंटाचे लागलेले आहेत. वरून एकदम खतरनाक वातावरण दिसतंय, नादच नाही घराचं. वातावरण एकदम कडकच आहे, खतरनाक. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ समाप्त होत आहे. भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये.